हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. आजची एक स्टोरी आहे, म्हणजे जी मला सध्या नवीन नवीन कळाली आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर खरंच लव्ह मॅरेजसुद्धा चांगलं नसतं हे मला आज कळाले. खरं एखाद्याच्या नशिबात जर लव्ह मॅरेज असं म्हणजे लव्ह मॅरेज कसं असतं सांगा तुम्हीच. आपल्या मर्जीने केलेलं लग्न म्हणजे आपण एखाद्याला पाहतो, तो माणूस आपल्याला आवडतो, आपण त्याच्यासोबत काही दिवस राहतो, तो म्हणजे कसा आहे, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत, त्याला कधी राग येतो, त्याला कधी आनंद येतो, ह्या गोष्टी आपल्याला माहीत असतात. आणि नंतर आपण त्याच्यासोबत पुढं पुढचा विचार करतो, म्हणजे आपण पुढं त्याच्यासोबत राहू शकतो असा विचार करून मुली लव्ह मॅरेज करतात. म्हणजे माझंही लव्ह मॅरेज आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर मुली असा विचार करतात, लव्ह मॅरेज करतात आणि नंतर लग्न झाल्यावर त्यांना असं कळतं का हा माणूस आपल्या याचाच नाही आहे, आपण उगाच लग्न करून पस्तावलो. तर कसं असतं ना, मी तर विचार करूनच असं म्हणजे मला भीती वाटते आहे. काही काहींचं खरंच लव्ह मॅरेजसुद्धा टिकत नाही. अशी स्टोरी आहे माझ्या एका मैत्रिणीची. तिने खरंच लव्ह मॅरेज केलं आणि एका वर्षात तिचं लग्न तुटलं. म्हणजे लग्न तुटणं एवढी मोठी गोष्ट आहे, तुम्हाला माहीत असेल कदाचित, कारण लग्न तुटलं तर आपलं काहीच राहत नाही, आपण एकदम झिरो होतो. आणि मग एकदा का आपण झिरो झालो तर आपल्याला आपल्या घरातही हे नाही, म्हणजे मानाचं स्थान भेटत नाही. आपण जर आपलं लग्नामध्ये प्रॉब्लेम आहेत तर आपण जाऊन जर माहेरी सांगितलं असं असं आहे, तर माहेरचे आपल्याला डिमांड देतात का? मला नाही वाटत देत असतील. आणि खरंच अवघड आहे बाबा. म्हणजे लग्न दोन्ही टाई दोन्हीकडनं टिकतं आणि लग्न दोन्हीकडनं म्हणजे संपतं. आणि अशी काही नाती असतात ज्यांना नवऱ्याचं प्रेम भेटणं मुश्किल आहे. तर अशा लोकांनी काय करावं ज्यांना आईबाप बी समजून घेत नाही आणि बहीण घेत नाही समजून, भाऊ घेत नाही, अशांनी काय करायचं जे एकटे पडतात, जे फक्त आयुष्यात सुसाईड करावं, नको जगायला, काही विष खाऊन मरावं, सतत असा विचार करतात. म्हणजे एकदा आपल्या आयुष्यातले चांगले म्हणजे चांगले क्षण निघून गेले किंवा आपल्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडायला लागल्या तर आपण काय विचार करतो, नको जगायला, आपल्याला कोण सपोर्ट करणार.
आपलं काय होणार हाच विचार करतो. असंच काही लोकांच्या बाबतीत होतं. मला तर ऐकूनच भीती वाटते आहे.